पुण्यामध्ये चांगलं काम शिवसेनेचं उभं करणार आहोत आणि त्यासाठी सगळ्यांची आमची तयारी झाली.
काल तुमची शहराध्यक्ष निवड झाली, आज विठ्ठलाचं दर्शन घेतलंय, कशा पद्धतीने पुढचं नियोजन आहे?
काल माननीय Eknath Shinde साहेबांनी काल पुणे महानगर क्षेत्र म्हणून माझी निवड केली. येणाऱ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये येणाऱ्या निवडणुका महानगरपालिका असेल आणि विविध बाबतीत ज्या संघटनेची काम असेल त्यासाठी पद मला दिलेलं आहे. मी श्री विठ्ठल रुक्माई दे देवाचं आत्ता दर्शन घेतलं आहे आणि जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पुणे शहर असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडेच आपण देवापुढे एकच मागणी करतो की आमचा महाराष्ट्र सुखी राहिला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे. शेतकरी असेल, कामगार असेल, युवक असेल, ज्येष्ठ नागरिक यांना सगळ्यांना शांती मिळावी, चांगलं आरोग्य मिळावं यासाठी आपण देवापुढे प्रार्थना नेहमीच करतो. आज बी तशीच केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक असेल ते आम्ही ताकदीने आणि अत्यंत पुणेकरांना चांगले काम आणि ज्या काय अडीअडचणी उभ्या आहेत त्या चांगल्या सुधारणा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये Eknath Shinde साहेब जो आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुका पुणे महानगरपालिका लढवणार आहोत.
Shivsena पक्ष आता पुण्यामध्ये वाढणार?
नाही, एक तर आपण बघितलं असेल की गेल्या काही वर्षामध्ये Eknath Shinde साहेबांनी केलेलं काम, मग अनेक योजना असतील, महिलांच्या योजना असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, या सगळ्या योजनेला त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये योगदान दिलेलं आहे. आणि या उभ्या महाराष्ट्रातनी बघितलं आणि त्याच्यामध्येच मग आपण विधानसभेचं चित्र बघितलं असेल, Eknath Shinde साहेबांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये श भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि त्यामुळं Eknath Shinde साहेबांना लोकांनी चॉईस केले आणि त्याच्यामुळं येणारा काळ Eknath Shinde साहेबांबरोबर हा महाराष्ट्राला हा विश्वास आहे मला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेला कशी रणनीती असणार आपली?
याच्यामध्ये आता पक्षाकडनं त्याचा अजेंडा येईल आणि त्याच्यामध्ये मग युतीमध्ये लढवायच्या का कशा लढवायच्या, काय लढवायच्या ते शिंदे साहेब ठरवतील. त्याप्रमाणे आम्ही पुण्यामध्ये चांगलं काम शिवसेनेचं उभं करणार आहोत आणि त्यासाठी सगळ्यांची आमची तयारी झाली.
वार्ड वाईज का बैठका वगैरे आता घेणार आपण?
आता वाढवायच पूर्वी बैठका चालूच होत्या, पण त्याच्यामध्ये आता वेग आणला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष बांधणी आणि प महत्त्वाची पक्ष बांधणी आणि ती पक्ष बांधणीकडे मी स्वतः लक्ष देणार.
महायुतीत कुठेतरी Eknath शिंदेना थोडं डावललं जातंय, थोडे नाराजी आहे म्हणून चर्चा आहे.
ना असं काय नाही, एखादी आपण सत्ता झालो त्यावर खाली होतं आणि त्यावेळेला थोडी ना नाराजी असू शकते, पण त्याच्यामध्ये ती नाराजी काय कायमची नसते, ती एकत्र बसून ती नाराजी मिटते आणि महाराष्ट्राच्या हितासाठी सगळे एकत्र येऊन काम करते, त्यामुळंच थोडं चालतं. आता तेवढं तर असतंच
राज आणि उद्धव कुठेतरी एकत्र आल्यानंतर काही आपल्याला फरक पडेल?
नाही. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्यांनी एक विचाराने लढले पाहिजे. हा मी कार्यकर्त्या नात्याने सांगतो की जेणेकरून चांगलं महाराष्ट्राला सगळ्यांनी योगदान आहे सगळ्यांचंच, आणि त्यामुळे सगळ्यांनी एकत्र लढले तर काय हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये आता जो निर्णय तो वरिष्ठ पातळीवर होईल, पण माझ्यासारखा कार्यकर्ता हे म्हणा की सगळे चांगले जर महाराष्ट्राच्या हितासाठी लढत असेल तर योग्य आहे, कुणी कसं लढावं.
काँग्रेसमध्ये काय आपली नाराजी?
नाही, काँग्रेसमध्ये माझी नाराजीच नव्हती. मी त्यावेळेला बी सांगितलं की काँग्रेसमध्ये नाराजी नाही, पण एक विचाराच्या आणि बाजूने जावा कधी एका सगळेच कार्यकर्ते असतील आणि त्यांचं म्हणणं असेल की तुम्ही कार्य हे शिंदे साहेबांबरोबर काम करता, त्याच्यामुळे आम्ही विचार करून शिंदे साहेबांच्या पक्षात गेलो.
पुण्यात Eknath Shinde गटाचे वाढतील नगरसेवक?
नाही, हे बघा, मागच्या वेळेला बी आपण म्हणलो होतो की विधानसभेत किती लागणारी अशी परिस्थिती निर्माण झाली, तर लोकांनी कौल दिला. शेवटी जनतेचा कौल असताना जनताही Eknath Shinde साहेबांच्या बाजूने राहील असा विश्वास आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.